नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेत्यांपैकी एक म्हणून ओळख असलेले ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण हे लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला आहे. तसेच त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन चर्चाही केली आहे. या दोघांमध्ये झालेल्या चर्चेचा तपशील अद्याप उघड झालेला नाही, परंतु या सगळ्या घडामोडी पाहता अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. माजी मुख्यमंत्री आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे, पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा त्यांनी दिला आहे. हा राजीनामा त्यांची पुढची राजकीय वाटचाल काय असेल हे देखील हळूहळू स्पष्ट होतच आहे. त्यावर शिक्कामोर्तब झाल्यास सुद्धा झालाय असं म्हटलं तरी योग्य ठरणार आहे. आपल्याला पुढचे अपडेट सुद्धा आलेले आहेत की केंद्रीय गृहमंत्री जेव्हा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे तेव्हा अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश होईल ही माहिती मिळते. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला हा सोडलेला आहे. काही महिन्यांपूर्वी अशा चर्चा होत्या की अशोक चव्हाण पक्ष सोडतील आणि भाजपमध्ये येतील, मात्र त्यानंतर काही वेळ या चर्चांना पूर्ण विराम मिळाला होता. मात्र आज मोठी बातमी येते. केंद्रीय गृहमंत्री जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात, महाराष्ट्राचा दौरा करतात तेव्हा अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील, याविषयी काय माहिती आणि काय अपडेट आत्ताच याबद्दलच्या संकेत थोड्या वेळापूर्वी मिळालेले आहेत. केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला पक्षप्रवेश व्हावा अशी इच्छा अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलेली होती. आणि आता जर आपण बघितलं तर अमित शहा हे पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होऊ शकतो. कारण जेव्हापासून अशोक चव्हाण यांनी राजीनामा देण्याची बातमी आली तेव्हापासून ही चर्चा सुरू झालेली आहे.
नमस्कार. आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.